प्रेम केलंय, पण ती निघाली तृतीयपंथी. पिछा सोडवण्यासाठी तरुणांकडून तृतीयपंथीचा खून. एल सी बीकडून आरोपीला अठ्ठेचाळीस तासात बेड्या. चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास जळगावच्या एरंडोल तालुक्यातील पद्मालय ते नागदुली रस्त्यावरील जंगलात एका अज्ञात महिलेचा विद्रूप अवस्थेतील मृतदेह सापडला होता. ओळख पटू नये म्हणून आरोपीने महिलेचा चेहरा आणि छातीचा भाग ज्वलनशील पदार्थ टाकून पूर्णपणे जाळला होता. हे ठिकाण निर्जन आणि डोंगरदऱ्यांचे असल्याने तपास करणे पोलिसांसमोर मोठे आव्हान होते. या प्रकरणी एरंडोल पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला होता. पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेने चार पथके तयार केली होती. मृतदेहाच्या पायाच्या नखांवरील मॅजेंटा रंगाचे नेलपॉलिश आणि डाव्या नाकपुडीतील सोन्याची मुरणी यावरून महिलेची ओळख पटवण्यास मदत झाली. मृतदेहावरील अळ्यांच्या वाढीवरून तज्ज्ञांनी या महिलेचा मृत्यू तीस किंवा एकतीस जानेवारी रोजी झाल्याचा निष्कर्ष काढला. गोपनीय माहिती आणि तांत्रिक पुराव्यांच्या आधारे पोलिसांनी संशयित आरोपी गोलू उर्फ स्वप्नील अशोक पाटील, राहणार पहूर, तालुका जामनेर याला ताब्यात घेतले. सखोल चौकशीत त्याने खुनाची कबुली दिली. मृत महिला ही तृतीयपंथी असून तिचे नाव आकांक्षा उर्फ अजय हेमराज गेडरे, राहणार सोनसरार, छत्तीसगड असल्याचे निष्पन्न झाले. आकांक्षासोबत आरोपीचे प्रेमसंबंध होते. त्यांच्यातील दोघांच्या प्रेमसंबंधांमध्ये स्वप्नीलने इच्छा सोड म्हणून तिला सांगितले होते. मात्र आकांक्षा ऐकत नव्हती. त्यामुळे त्याने तिला सुरतवरून बोलावले. त्यानंतर पद्मालयच्या जंगलात नेऊन रागाच्या भरात आरोपीने तिच्या डोक्यात प्रहार केला व ओढणीने गळा आवळून तिची हत्या केली. पुरावा नष्ट करण्यासाठी त्याने स्वतःच्या मोटारसायकलमधील पेट्रोल काढून मृतदेह जाळण्याचा प्रयत्न केला होता.